वा वा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ए ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली हो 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 माऊली तुकाराम.
तुकाराम ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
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 जय हो ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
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 ज्ञानोबा माऊली
माऊली तुकाराम. माऊली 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 माऊली
माऊली माऊली माऊली माऊली.
ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा
माऊली माऊली
ज्ञानोबा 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 तुकाराम ज्ञानोबा तुकाराम.
माऊली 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 ज्ञानोबा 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 माऊली माऊली तुकाराम.
महाराज ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली
माऊली तुकाराम.
माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली हो माऊली
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली
माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली
माऊली तुकाराम.
वा रे वा.
हा हा वा वा हाय वा रे वा भगवान अरे वा वा रे वा काय
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा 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 माऊली
ज्ञानोबा मावले
जय हो ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
तुकाराम तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
जय हो ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
महाराज ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
आय ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
माऊली
हो हो हो. आय
सत्यगुरु राये कृपा मज केली, परिणाई घडले सेवा काही.
सापडले वाट जाता गंगा स्नान, मस्तकी तो जान ठेविला करा.
सापडले
भोजन मागती तूप पावशेर, पडेल विसर स्वप्ना माझी.
बाबाजी आपुले सांगतले गुण,
काय कडे उप जलांतराय
काय कडे
रे
म्हणून स्वरा झाल.
दुनिया काय.
एकूण
राघव चैतन्य केशव चैतन्य,
केशव चैतन्य
सांगितले खून माळे के
बाबाजी आपुले सांगितले नाम
बाबाजी आपुले सांगतील नाम.
कृष्ण. मागशीत दशमी पाऊन गुरुवार, केला अंगीकार तुका म्हणे.
बाजी आपुजा जाता गंगा स्नान,
माझिया मनीचा जाणून भाव मस्तकी
मस्तकी तो दान
मस्तकी तो जान ठेविला करा. भोजन मागते
तुप पावशेर पडला विसर स्वप्ना माझी.
काय म्हणून या काय स्वरा झाले.
आया सेवरे राघव चैतन्य
राघव चैतन्य केशव चैतन्य सांगितले खून माळिकेचे. बाबा
बाबाजी
सांगितले नाम मंत्र दिला राम कृष्ण हरी.
हरी माघ शुद्ध दशमी पाहून गुरुवार केला अंगीकार तुका म्हणे.
मौजे राळाबाई या ठिकाणी
माझी मनीचा
सापडले वाट जाता गंगा स्नान मस्तकी तो जान ठेविला कर.
माझी मनीचा जाणून या भाव तो करी उपाव गुरुराव.
आवडीचा मंत्र सांगितला सोपा जन नोहे गुंपा कोठे का होई.
आवडीचा मंत्र सांगितला सोपा गोपा
आई जाती पुढे एक उतरले पार हा भवसागर साधू संग.
हे हो हरी हर जाणत्या नत्या जाजायची आवड उदरता गडी कापे पेले.
हे जाणत्या नत्या जाजची आवडे उदर ताकडे कापे
हा तुका म्हणे संती दावियला तारू कृपेच्या सागरू पांडुरंग.
अरे आवडीचा मंत्र सांगितला सोपा जन नोहे गुंपा काही कोठे.
आ घालून या भार राहिलो निसंती निरविले संती विठोबाजी.
हे लावणी हात
लावून या हात कडवाळीला माता सांगितले चिंता न करा.
सांगितले चिंतन करावे.
आ कटिकर सामा चरणी साजिरे राहिले भिवेर तिरी उभा.
हा खोटेल्या सायास अनेक देवा धरिले केशवा पाय तुझे.
हे खुंटले सायासा निकया धरिले केशवा पाय
आ तुझ वाटे आता ते करी अनंता तुका म्हणे संता लाज माझी.
आय माझ्या मनीचा जाणूनिया भाव तो करे ओ भाव गुरुराव.
अरे
आ माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव आपणाची देव होये गुरु.
आय पडिय देह भाव पुरवी वासना अंती ते आपणा पाशी न्यावे.
हे पडिय देह भाव पुरवी वासना अंतित अपना पाशिया.
आ माघ शुद्ध दशमी पाहून गुरुवार केला
हे माझी मनीचा जाणून भाव तो करी उपाव गुरुराव.
माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव आपणाची देव.
आता कैसा प्रेम भाव आपणाची देव होये गुरु.
पडिय देह भाव पुरवी वासना अंतित अपना.
आपणा पाशी
आ मागे पुढे उभा राय सांभाळीत आली आघात निवारावे.
हे मागे पुढे उभा योगक्षम त्यांचे जाणून जड भारे वाट दावी करे धरुनिया.
माझे जाण धड भारे वाट दावे करे धरोनी.
आ तुका म्हणे नाही विश्वास जावणी पहावे पुराणे विचारुनी.
पडिय देह भाव पुरवी वासना अंतित अपना पाशिन्या.
पडिये भाव पुरवे वासन अंते ते आपणा पाशी न्यावे.
आदिनाथ उमा बीज प्रगटले मच्छिंद्र लादले सहज स्थिती.
हे त्याची प्रेम मुद्रा गोरक्षा दिधले पूर्ण कृपा केले गहिनीनाथ.
हा वैराग्य तापला सप्रेम निवाला ठेवा जो लादला शांती सुख.
निर्द्वय ध्वनी चंक विचारता मही सुखानंद हृदय स्थिरावला.
हा विरक्तीचे पात्र अन्य याच सुख येऊन सबैक अन्य येता.
निवृत्ती गहेने कृपा केली पूर्ण कुळ हे पावन आदि.
पूर्ण कुळाचे नाम कृष्ण
हा त्याची प्रेम मुद्रा गोरक्ष दिदला पूर्ण कृपा केली गहिनीनाथ.
अरे त्याची प्रेम मुद्रा गोरक्षा दिधले पूर्ण कृपा केले गहिनीनाथ. आदिनाथ
आदिनाथ गुरु सकळ सिद्धाचा मचिंद्र तयाचा मुखेशी.
ए मचिंद्राने बोध गोरक्षा शिकेला, गोरक्ष ओळला गहन प्रती.
आय मच्छिंद्राने बोध गोरख्याचे केला गोरख
एक हेनी प्रसाद निवृत्ती दातारा ज्ञानदेव साऱ्या जोजविले.
मच्छिंद्राने बोध गोरक्षा शिकेला, गोरक्ष ओळला गहन प्र.
हा
हा.
घ्या ना पुढे घ्या.
अवघ्याची अवघ्याची त्रिलोकी आनंदाचे आता चरणी जगन्नाथा चित्त ठेले.
आय जगन्नाथ बाप जगन्नाथ अनाथाचा नाथ जनार्दन हाय.
माय जगन्नाथ
एका जनार्दनी एकच उभा चैतन्याची शोभा शोभतसे.
जय हो. हाय जगन्नाथ बाप जगन्नाथ अनाथाचा नाथ जनार्दन अवघाची संसार सुखा.
तर सुखाचा करीन आनंद भरीन तिन्ही लोके.
हे जाईन गे माय तया पंढरपुरा भेटेन माहेरा पुलिया.
माये पंढरपुरा भेटेल माहेरा
सर्व सुकृताचे फळ मिलावे क्षमा मी देईन पांडुरंग.
आर्य आर्य जाईन गे माय तया पंढरपुरा भेटेन माहेरा.
भेटेन माहेरा कोलिया भिकरू सारखा असती पाठी राखा इतराचा लेखा कोण करी.
जाय माये
राजा याची कांता काय भीक मागे.
मनाची अजोगी शेती पाय.
कल्पतरू तळवाटी जो कोणी बैसला काय उणे त्याला सांगा जोगीने.
आ ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उदरी.
आता उदरलो गुरु
राजा याची कांता काय भीक मागे मनाची जोगे इवलेश रूप लावील द्वारी ज्याचा वेणू गेला गगनाभरी मोग.
राजियाची कांता काय हे आ मोगरा फुलला मोगरा फुलला फुले वेचिताची भर कळी असिया.
मनाची यमानी गुंफीला सेला. मनाची ये मानी गुंफीला सेला.
मनाची माने गुंफेला सेला मनाची माने
गुंफीला सेला. मनाची ये मानी गुंफीला सेला. मनाची ये मानी गुंफीला सेला.
मनाची माने गुंफेला सेला माने गुंफेला
सेला. बाप यकुमा देवी वारू विठ्ठलू अर्पिला. बाप यकुमा देवी वारू विठ्ठलू अर्पिला. मोगऱ्या फुलला मोगऱ्या फुलला मोगऱ्या फुलला मोगऱ्या फुलला.
बाप रखमा देवरो विठ्ठलार पेला बाप रखमा देवरो विठ्ठलार पेला मोगरा फुलाला मोगरा फुलाला मोगरा फुलाला मोगरा फुलाला.
फुले वेचितासी.
भरू कडियासी आला, फुले वेचिताशी भरू कडियासी आला, मोगऱ्या फुलाला, मोगऱ्या फुलाला, मोगऱ्या फुलाला, मोगऱ्या फुलाला.
फुले वेचिताची पारू कडियाची आला, फुले वेचिताची पारू.
फुले वेचिता जीव.
फुले वेचिताची बहर आ आ हर नर आ ए आ ए
वा.
आ फुले वेचिताची बहरू
सी बरू कडियासी आला, फुले वेचितासी बरू कडियासी आला, मोगरा फुलाला, मोगरा फुलाला, मोगरा फुलाला.
फुलाला मोगरा फुलला.
ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर मा
तर तर ऐका ऐका, ज्या मायमाऊलीकड कोणाकडे वाती असतील तर आपल्याला आज सातव्या दिवसाचा म्हणजे दीपोत्सव या प्रकारे करायचा असतो. तरी ज्या माऊलीकडे वाती असल्या तर घेऊन यावं आणि लावावं.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञान
ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
महाराज ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
महाराज ज्ञानेश्वर माऊली हरे.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
शरण शरण जे हनुमंता
अरे.
शरण शरण जे हनुमंता तुम्हा आलो.
काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या शुभता.
अरे शुराने धीर स्वामी काज तू सागर.
काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या शुभता.
आत कमने रुद्रांजनीची या कुमरा.
काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या शुभता.
शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ते.
वाचे वदता शिव नाम तया न बाधे क्रोध काम.
धर्म अर्थ काम मोक्ष शिव देखता प्रत्यक्ष.
वाचे वदता शिव नाम तया न बाधे क्रोध काम.
एका जनार्दनी शिव निवारी कळी काळाचे भय.
वाचे वदता शिव नाम तया न बाधे क्रोध काम.
अरे जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.
जय विठ्ठल जय हरी.
आ बोलिलेले पुरे देवा पुढे उत्तरे.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
नाही उच्चारिला अधिकार मी आपुला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पिणे खरा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञान देव तुकारा. अरे झाले समाधान तुमचे देखील चरण.
आता उठावेशे मला येथे नाही नारायण.
सुरवाडी का पण येते सापडले के.
आता उठावेशे
मला येथे नाही नारायण.
तुका म्हणे भोग गेला ताने वारी लाला.
आता उठावेशे
मला येथे नाही नारायण.
आज करुणी आरती चक्र पाणी ओवाळते.
आज पुरले नवस धन्य काळ हा दिवस.
पहा पहा सकळा पुण्यवंत तुम्ही बाळा.
आज पुरले नवस धन्य काळ हा दिवस.
अरे तुका वाहे टाळी उभा सानिध्य जवळे.
आज पुरले नवस धन्य काळ हा दिवस.
प्रेम सप्रेम आरती गोविंदा ते ओवाळती.
धन्य धन्य त्रिलोचना नित्य करते अवलोकन.
अरे बाळा प्रौढ मुग्ध ओवाळती परमा.
धन्य धन्य ते लोचन
नित्य करते अवलोकन.
मा म्हणे केशवा ते कोणी राहिलो तटस्थ धन्य.
त्रिलोचना नित्य करते अवलोकन.
युग्या अठ्ठावीस विटेवरी उभा वामांगी रखुमाई दिश दिव्य पुंडलिकाची भेटी परब्रह्म चरणी वाहे भीमा उदरी जगाची.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा पावी
वल्लभा राईच्या वल्लभा
तुळसी माळ गळा कर ठेवणी कटी कासे पितांबर कस्तुरी ललाट. देव सुरवर नीती येती भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहते.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा
आषाढ कार्तिक भक्तजन येते व साधू संत येते, चंद्रभागे माझ्या स्नानाचे दर्शन हेळा मात्रे तया होणे मुक्ती. केशवाचे नामदेव भावे वाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा
हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा
भावे हे सत्राणे उडान बहुकार वदनी करटळ ब्रह्मांड सिंधू जळ गगने कडाडले ब्रह्मांड दाख त्रिभुवनी सुरवर्ण निशाचर झाल्यात पळणे. जय देव जय देव
जय हनुमंता स्वामी हनुमंता.
तुमचने प्रसादेन वैकृतांत. हे दुमदुमले पाताळ उठला प्रतिशब्द धरतरी धरणीधर वाणी लागत कडाडले पर्वत उडान उच्चंद रामे रामदास शक्तीचा शोध. जय देव जय देव
जय हनुमंता स्वामी हनुमंता तुमचे प्रसादे
आरती करू सद्गुरु.
लवथवती विक्राळ ब्रह्मांडी माळा
निशकंठी काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा.
तेथून निर्मळ वाहे जुळजुळ.
जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा आरती ओवाळ भावारती ओवाळ तुझ कर्पूर गौरा. जय देव कर्पूर गौरा भोळा नयन विशाळा अर्धांगी पार्वती विभूतीचे
स्वप्नांच्या माळ उदळ कंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा विहार.
जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा आरती ओवाळ भावारती ओवाळ तुझ कर्पूर गौरा.
जय देव देवी केले त्या माझी अवचित हरा सापडले प्रशांत केले निळकंठ नामा प्रसिद्ध झाले.
दैत्य सागर मंथन त्यात्वासुरपणे हे जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा आरती ओवाळ
भावार्थी ओवाळ तुझ गौराज.
व्याघ्रांबर फणीवर सुंदर
नारी पंचे मनमोहनी मधुर सुखारी
शतकोटीचं बीज वाच्य उच्चारे लघुकुळ
टिळक रामदासांतर.
जय देव जय देव जय श्री शंकरा
स्वामी शंकरा आरती ओवाळ भावार्थी
आरती करू सद्गुरुची आरती करू सद्गुरुची श्री गुरु राम बापू. दलित शुद्ध भाव तारी लव लाभ आवड दावे हरी भजनाची.
साड काय नाही साधनाचे.
आरती करू सद्गुरुची
आरती करू सद्गुरुचे श्री गुरु राम बापूचे.
अंध कुळामध्ये अवतरला जगाचा उद्धार जन्मभूमी ठाव सावरगाव वस्ती ब्रह्मदेवाची.
उद्धार करण्याला
कृपा दत्त प्रभूचे.
आरती करू सद्गुरुची
आरती करू सद्गुरुचे बापूचे.
श्री गुरु राम महाकारण्य वास केला ब्रह्मानंद आनंदला अनुहत गजर होत निरंतर ध्वनी टाळ मृदंगाची.
महिमा सद्गुरु कृपेचे.
आरती करू सद्गुरुची
आरती करू सद्गुरुचे श्री गुरु राम
बापूची.
जगी असून जगावे गळा
तुला सवितर भोळा.
आता नाथ गोडी आत्मसुखाची आरती करू सद्गुरुची.
आरती करू सद्गुरुची श्री गुरु राम बापूची.
अनन्य भावे ओवाळू तुझला
गुरु ओवाळू तुझला दास करीतो आस
माझे
देवा
तुझ्या नामाची, देवा तुझ्या चरणाची.
आरती करू सद्गुरुची. आरती
आरती करू सद्गुरुची श्री गुरु राम बापूची.
धरित शुद्ध भाव तारी लव लाव आवड दावी.
दाड काय नाही साधनाची.
आरती करू सद्गुरु, आरती करू सद्गुरु
श्री गुरु राम बापूची.
हे आरती ज्ञान राजा महा कैवल तेजा सेवत साधू संत लोकले ज्ञान जगीत नती कोणी अवतार पांडुरंग.
नाव ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा.
महाकैवल तेजा सेवती साधू संत मनो वेदिला माझा.
प्रगट विश्व ब्रह्मांड केले जनार्दनी पाय मस्तक ठेवले आरती ज्ञान राजा.
प्रगट गुरु बोले विश्व रामा महाकैवल तेजा सेवती साधू संत
मन वेदिला माझा आरती ज्ञान राजा.
आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखविया. राघवे सागरात पाषाण तारिले कौतुक तुकोबाचे उदया Abhang रचले.
आरती तुकारामा.
स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती. हे तुकता तुलनेसे ब्रह्मा तुकासी आले म्हणून रामेश्वर चरणी.
चरणी मस्तक ठेवले आरती तुकारामा.
स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती पाय
दाखविया आरती तुकारामा. काले लोटांगण
वंदिन चरण.
प्रेमालिंगनालिंगन पूजा वायो वायो हरणा.
विठ्ठल रखुमा विठोबा रखुमा विठ्ठल.
हरी.
हेची बाबी माझ्या असं जन्मोजन्मी तुझा दास पंढरीचा.
वारकरी वारी
संत संगे सर्व काळ खंड प्रेमाचा कल्लोळ.
वारकरी वारी
चंद्रभागेचे स्नान तुका मागे हेची दान पंढरीचा. अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा माझी कल्पनेची बाधा न हो कवनी काळी.
संत मंडळी सुखी असो.
अहंकाराचा वारा न लागो राजसा माझ्या विष्णुदासा. नामा म्हणे तया असावे कल्याण जा.
पांडुरंगा.
मागणे ते एक तुझ प्रती आहे देशील तरी पाहे या संतासी निर्वेहेची मजदी.
अनेक तुझे काही नको.
तुका म्हणे आता उद्धारत होई मज ठेवी पायी संता. या संतास निर्वेहेची मजदी अनेक तुझे
काही नको आता.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
देव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
देव तुकाराम.
हाय तुकाराम तुकाराम तुकाराम.
पुंडलिका वरद हरी विठ्ठल, श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर, जगद्गुरु तुकाराम, पवनसूत हनुमान रामबापू महाराज की, सद्गुरु बसाजी महाराज श्री संत रुखाजी महाराज, गुरुवर्य भिकाजी महाराज शिव पार्वती पते, हर हर महादेव दत्त.
की जय. की जय. की जय. हॅलो.